लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना नगर दक्षिण लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ नगर शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आयोजित सभेनिमित्त माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी महारॅलीचे आयोजन करत शक्तीप्रदर्शन केले. यावेळी सावेडी गाव आणि परिसरातून सुमारे पाच हजार नागरिक वाजत गाजत मोठ्या उत्साहात सभेच्या ठिकाणी दाखल झाले. यावेळी अशोक वाकळे, किशोर वाकळे, पुष्कर कुलकर्णी आदींसह नागरिक उपस्थित होते. शहर विकासासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा निवडून द्यायचे आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी नगर शहरात आल्यानंतर त्यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महारॅलीचे आयोजन करण्यात आल्याचे बाबासाहेब वाकळे यांनी सांगितले. या संदर्भात माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी अधिक माहिती दिली.
आज नरेंद्रभाई मोदी यांच्या सभेसाठी आज सावेडी परिसरातून हजारोंच्या संख्येने हे नागरिक आपण जर शूटिंगमध्ये पाहिलं तर इथं प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. सर्व सावेडी गावातील असेल, ग्रामस्थ असेल, परिसरातील हडको, आपला उपनगरातील भाग, या भागातून प्रचंड प्रमाणात नागरिक स्वयंस्फूर्तीने येत आहे आणि आपण पाहता ही रेकॉर्ड ब्रेक सभा आज होणार आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.